उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दिलेलं हक्काचं चौदा टक्के शिक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण महाविकास आघाडीनं घालवलं. कोर्टामध्ये त्यावेळेला योग्य बाजू मांडली असती आणि आमच्या मराठा बांधवांसाठीची योग्य बाजू जर कोर्टात मांडली असती तर आज अशा पद्धतीचं आंदोलन करण्याची वेळ आमच्या मराठा बांधवांवर आली नसती. त्यामुळं हे सगळं पाप जे आहे ते उद्धव ठाकरे यांचं आहे. त्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे महाविकास आघाडी सरकारनं ज्या पद्धतीनं कोर्टात ही बाजू मांडायला पाहिजे होती ती हाताळली नाही, त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. त्यामुळं संजय राऊत यांनी यापुढे किमान मराठा समाजाची आधी माफी मागावी, सर्व बांधवांची माफी मागावी आणि त्याच नंतर मराठा आंदोलनाबद्दल त्यांनी चकार शब्द काढावा, अन्यथा त्यांना बोलण्याची त्यांची बोलण्याची पात्रता नाही, त्यांची बोलण्याची लायकी नाही.